Meen rashi 15 ते 21 डिसेंबर 2025 saptahik rashifal. Meen rashi, या आठवड्यात तुमचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन आणि संक्रमण करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा Meen राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. Meen राशीसाठी नवीन आठवडा चांगला राहील. नवीन काम सुरू होऊ शकते आणि कामावर प्रगतीच्या संधी निर्माण होतील. या आठवड्यात नवीन कामाच्या योजना आखल्या जाऊ शकतात. कामात चांगला समन्वय राहील आणि तुम्हाला वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता देखील आहे. Meen rashi, धनु राशीच्या ऋतूमुळे गेल्या काही आठवड्यांपासून तुम्ही या शोचा स्टार बनला आहात आणि या आठवड्यातील धनुराशीतील अमावस्येतून तुम्ही चमकत राहाल. येथे चंद्र एक नवीन सुरुवात असल्यासारखे वाटते, कारण तुम्हाला स्वतःवर अधिक आत्मविश्वास आणि तुम्ही करत असलेल्या कामावर विश्वास निर्माण होतो. शनी आणि तुमच्या राशीतील भाग्याची स्थिती तुम्हाला स्वतःबद्दल अधिक टीकात्मक वाटू शकते, परंतु धनुराशीतील चंद्र तुम्हाला तुमची जादू पाहण्याची परवानगी देतो. फेब्रुवारी 2026 मध्ये शनी पुन्हा मेष राशीत प्रवेश करण्यास तयार होत असल्याने आतापासून तुमची मानसिकता बदलते. नवीन गोष्टींचा शोध घ्या, प्रेम करण्यासाठी तुमचे हृदय उघडा आणि तुमची काळजी घेणाऱ्या लोकांना तुमचा पाठिंबा दाखवू द्या. मोठी स्वप्ने पाहण्यास, नवीन गोष्टी शिकण्यास किंवा नवीन प्रवासाला सुरुवात करण्यास घाबरू नका, कारण तुमच्याकडे यशस्वी होण्यासाठी आवश्यक साधने आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला शिक्षण आणि स्पर्धेत यश मिळवण्याची संधी मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. आठवड्याच्या मध्यात मूड स्विंग्स किंवा नातेसंबंधांमधील गुंतागुंत शक्य आहे. तुमच्या वडिलांसोबत मतभेद दूर करा. अनावश्यक खर्च आणि लक्ष विचलित होऊ शकतात. आठवड्याच्या अखेरीस प्रेम आणि वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. काम आणि व्यवसायात यश मिळेल. एकेकाळी प्रतिकारासारखे वाटणारे आता शहाणपण असू शकते. शनी तुम्हाला तुमच्या मर्यादा पाळण्यास मदत करतो आणि चंद्र समजूतदारपणा आणतो. तुम्ही नवीन डोळ्यांनी मागे वळून पाहता तेव्हा राहूचा पूर्वीचा गोंधळ दूर होतो. मंगळ अजूनही तुम्हाला तोडण्यासाठी दबाव आणू शकतो, परंतु आता तुम्हाला जाणवते की तुम्हाला काहीही जबरदस्ती करण्याची गरज नाही. धडे सोडवू द्या, हे शांत शहाणपण आहे, पराभव नाही. Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावनिक संबंध आणि प्रेमाने भरलेला असेल. अविवाहित Meen राशीच्या लोकांना नवीन आकर्षणे आणि मैत्री मिळवण्याची शक्यता आहे. जुन्या नात्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. आठवड्याच्या मध्यात एखाद्या सोबतचे छोटे रोमॅन्टिक क्षण तुम्हाला आनंद देतील. या आठवड्यात तुमच्या जोडीदारासोबत विश्वास आणि प्रेम वाटणे आवश्यक आहे. भावनांची स्पष्ट अभिव्यक्ती तुमच्या नात्यांमधील गोडवा वाढवेल. Meen rashi, तुम्ही आठवड्याची सुरुवात तुमच्या कल्पनांमध्ये सुधारणा करण्यावर आणि इतरांशी संवाद साधण्याचे चांगले मार्ग स्थापित करण्यावर केंद्रित कराल. आठवड्याच्या मध्यात चंद्र धनुराशीत आला की त्याची उत्साही ऊर्जा तुम्हाला मकर राशीत असलेल्या मंगळासोबत यशस्वी होण्यासाठी प्रेरित करते. मंगळ तुमच्या राशीला सकारात्मक पैलू देत असल्याने तुमच्या राशीतील शनी तुमच्या मार्गावर असलेल्या जबाबदाऱ्या हाताळण्यास तुम्हाला अधिक आरामदायक वाटते.
मकर राशीतील मंगळ तुम्हाला काही पावले पुढे राहण्यास मदत करतो. आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत मंगळासोबत सामील झाल्यावर तुमचे काम अधोरेखित होते. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला प्रकाश झोतात अधिक आरामदायी वाटते आणि तुमच्यासाठी सामाजिकरण रोमांचक आहे. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुमचा व्यवसाय भरभराटीला येईल. नोकरी करणाऱ्यांना खूप आनंद होईल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात चांगल्या संधी येऊ शकतात. पदोन्नती देखील शक्य आहे. जर तुम्हाला तुमच्या प्रेमजीवनात काही समस्या किंवा तणाव येत असतील तर त्या बऱ्याच प्रमाणात दूर होऊ शकतात. वैवाहिक संबंध चांगले राहतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करू शकता. तुमचे कुटुंब तुम्हाला पाठिंबा देईल. या आठवड्यात दिखाव्यावर जास्त पैसे खर्च करणे टाळा. विद्यार्थ्यांना शिक्षण आणि ज्ञानाबाबत काही ताण येऊ शकतो. परीक्षेत यशस्वी होण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांसाठी नफा आणि प्रगती होईल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. प्रसन्नता वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि या आठवड्यात तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. अनपेक्षित परिस्थितीमुळे तुम्हाला तुमच्या योजना बदलाव्या लागतील. तुम्हाला नोकरीत काही नवीन जबाबदारी येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि परस्पर सौहार्द कायम राहील. तुम्हाला जुन्या ओळखीच्या किंवा मित्राकडून पाठिंबा मिळू शकतो. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. लोखंड आणि धातू व्यवसायात गुंतलेल्या लोकांना विशेष फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या भाऊ बहिणींकडून पाठिंबा मिळेल. तुम्हाला धर्म आणि अध्यात्मात रस असेल. या आठवड्यात खास पाहुण्यांच्या आगमनाने घरात आनंददायी वातावरण निर्माण होईल. कुटुंब आणि व्यावसायिक कामांमध्ये संतुलन राखल्याने योग्य सुव्यवस्था राखली जाईल. विद्यार्थी आणि तरुणांना त्यांच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम दिसतील. या आठवड्यात संतुलित आणि आनंददायी वातावरण मिळेल. घरात मजा करण्यासाठी आणि एकमेकांसोबत राहण्यासाठी थोडा वेळ घालवा. प्रेमाच्या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. या आठवड्यात सौम्यता ही तुमची ताकद आहे. नेहमीच आक्रमक राहणे आवश्यक नाही. जर तुम्ही नात्यात असाल तर तुमच्या शांत आणि प्रेमळ उपस्थिती पुरेशी आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचा आत्मविश्वास आणि नम्रता योग्य लोकांना आकर्षित करेल. ते जास्त करण्याची गरज नाही. प्रेम दयाळूपणातून येते आणि खरे प्रेम अशा लोकांचा आदर करते जे कठीण काळातही सौम्य राहतात. एकंदरीतच या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना त्यांच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळेल. त्यांना त्यांच्या कामाबद्दल काही मानसिक गोंधळ जाणवू शकतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची वाद टाळणे चांगले राहील. या आठवड्यात आर्थिक समस्या सोडवल्या जाऊ शकतात आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. एकंदरीतच हा आठवडा Meen राशीसाठी उत्तम असेल.